नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पावसाळ्यामध्ये जनावरांमध्ये मस्टार्डचे प्रमाण वाढते, तर मस्टार्ड होऊ नये म्हणून आम्ही या व्हिडिओमध्ये काय काय उपाययोजना करायला पाहिजे त्या सांगणार आहे. तर महत्त्वाचा पॉईंट आहे, जर मस्टर्ड झाला तर 2,000 ते 3,000 रुपये आपला खर्च होणार, दूध ते 4 ते दिवस कमी देणार गाय. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत न पळवता व्हिडिओ बघा. आणि आमच्या चॅनलवरची असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर व्हिडिओ बघण्यासाठी ऑल नोटिफिकेशन चालू करा. तर चला तर मेन मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो, मेन म्हणजे आमच्या गोट्यावरती आम्ही काय करतोय, पावसाळ्यात गोट्यात पाणी राहणार नाही, म्हणजे गोटा कोरडा राहील याची कशी आम्ही याची काळजी करतोय. आता जास्त आम्ही चिकचिक ठेवत नाही, ओल ठेवीत नाही, जास्त धुवीत नाही. आता गोटा आम्ही धुतला बघा, अर्धा ते 1 तास झाला असेल, कसा आता वाळत निघाला आहे बघा. असा आपण गोटा कोरडा ठेवायचा, जेणेकरून काय होणार मग आपल्या जनावरांच्या मस्टरचं प्रमाण जनावरांच्यामध्ये कमी येणार. मग हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो गोटा आपण पावसाळ्यामध्ये कोरडा कसा राहील याची आपण काळजी घ्यायलाच पाहिजे. जर तुमचा गोटा जर गोट्यामध्ये जर असा ओलसरपणा असला तर 100% मस्टरचं प्रमाण वाढणार. आणि दुसरी म्हणजे गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या गोट्यावरती काय करतोय, दूध काढल्यानंतरच आम्ही वैरण घालतोय. मग दूध काढल्यानंतर वैरण घालण्याचं कारण काय म्हणजे त्याचा एक फायदा आहे, तो मस्टर होत नाही. ते म्हणजे दूध काढल्यानंतर गायींच्या दूध वाहिन्या त्या चालू असतात. मग जर आपण वैरण घातली तर जनावरं बसणार नाही, मग बसलं नाही की मस्टरचं प्रमाण कमी येते, जंतू आपल्या त्या वट्टी कासाद्वारे जाणार नाहीत, बॅक्टेरिया जंतू थानाद्वारे आत वट्टीमध्ये जाणार नाही, त्यामुळे मस्टर प्रमाण कमी येते. मग काही लोक काय करतात मित्रांनो, दूध काढता वेळीच वैरण घालतात. मग ते काय होते, जर लगेच जागी त्या ओलसर जर बसले तर मग मस्टरचं प्रमाण 100% वाढणारच. आणि तिसरी गोष्ट मेन म्हणजे आम्ही गोट्यावरती आम्ही करतोय, 3 ते 4 दिवसानंतर आम्ही गोटा येतो खाली, गोट्याच्या खाली निर्जंतू करून घेतोय, म्हणजे जंतू बॅक्टेरिया वाढणार नाही, जंतू वाढणार नाही, त्यासाठी आम्ही निर्जंतुकरण करून घेतो. आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतोय, फवारणीसाठी कोणतं औषध वापरावं, काय करावं तर. आणि गायींच्या अंगावरती पण आम्ही गोचडीचं औषध मारतो, त्यामुळं मस्टरचं त्यामुळं पण प्रमाण कमी येते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकाल असाल आम्ही आता आमच्या फार्मवरती कशी फवारणी करतोय ती, तशी तुम्ही तुमच्या फार्मवरती करा. ते उन्हाळ्यामध्ये काय होते, उन्हाळ्यामध्ये गोटा लगेच वाळतो, त्यामुळे काही जंतूचं प्रमाण कमी असते. आणि पावसाळ्यामध्ये गोटा मित्रांनो वाळत नाही लवकरात लवकर, मग जंतूचं प्रमाण जास्त, बॅक्टेरियाचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपल्या गायींमध्ये मस्टरचं प्रमाण वाढते. मग तो मस्टर रोखण्यासाठी आपण अशी 3 ते 4 दिवसानंतर फवारणी आपण
तर मित्रांनो, आता आम्ही गोचडीचं औषध फवारत आहे, जेणेकरून माशा वगैरे येणार नाही. गोचड आमच्या फार्मवरती नाहीच, तरी पण माशा वगैरे डास येऊ नये.
तर कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमच्या चॅनलवरचे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.